जरांगे पाटील म्हणतायत की मराठा नेत्यांना दाबण्याचं एक षडयंत्र सरकार करतंय.
त्याच्यावर कधीच बोलत नाही, त्याच्यावर कधीच बोलत नाही, त्याच्यावर कधीच बोलत नाही. तुम्ही असं आहे, शेवटी काही लोकांना आरक्षण महत्वाचं आहे, काही लोकांना मी सत्तेवर असू नये एवढंच महत्वाचं आहे. तर त्याला काय उत्तर द्यायचं मी? तर त्याला काय उत्तर द्यायचं मी? तर त्याला काय उत्तर द्यायचं मी?
आता 29 तारखेपासून जरांगे पाटील मुंबईला जाणार आहे, मुंबई जाम होण्याची शक्यता आहे. कशा पद्धतीने हँडल करणार सर आपण पूर्ण?
बघूया, शेवटी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, पोलीस हँडल करते. बघूया, शेवटी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, पोलीस हँडल करते.
या पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला, मराठी मुंबईत यायला लागले, पोलीस बघून घेते. पोलीस बघून घेते म्हणजे काय करते? ही काय भूमिका आहे? तालिबानी राज्य आहे काय? का मुख्यमंत्री दहशतवादी आहे? अरे बाबा, समाजाचं पालकत्व राज्याचं स्वीकारलंय, आपण संविधानिक पदावरती आहेत, सगळ्या जाती धर्माचे लोक सारखे मानले पाहिजेत. मराठी मुंबईत आले, सगळी दुनियाची ती. आम्ही काय करतोय? शांततेत आंदोलन सुरू आहे 2 वर्ष. तुम्ही आमच्या लोकांना हाणल्यावर ती धिंगाणा होतो. कुणी केला, आम्ही का तुम्ही? कशाला हाणलं पोलिसांनी अंतरवालीत येऊन? आताही पोराला काठी बी लागता कामा नाही मुंबईत. नाही तर फडणवीस साहेब माझ्या नादी लागू नका, तुम्हाला सांगतो मी. मी प्रामाणिक माझ्या गरिबांच्या लेकरासाठी लढतोय, पोरा बाळांसाठी लढतोय. माझा समाज आणि माझ्या समाजाचे लेकरं मोठे झाले पाहिजेत. तुम्ही किती मला उघडं पाडायचा प्रयत्न करा, करोडोने मराठा समाज लाट उसळले आता. मुंबईला येणार मला उघडं पडू देत नाहीत. तुम्हाला जाहीर सांगतो मी IBN लोकमतच्या माध्यमातून, तुम्ही माझ्या लागू नका, कारण मी समाजाशी प्रामाणिक आहे, जीव बी द्यायला तयार आहे समाजाशी, पण मागं सारखा मुंबईतच येणार आहे मी, मुंबईत येणार आहे. तुम्ही माझ्या नादी लागायच्या भानगडीत पडू नका, तुम्हाला जड जाईल. तुम्ही इतक्या हलक्यात मराठ्याला घेऊ नका, तुम्हाला वारंवार सांगितलंय. तुम्ही जर त्यांच्यासाठीच आमच्यावर मांगावर चालून येणार असला तर तुम्हाला ते जड जाईल, तुम्हाला महाराष्ट्रात फिरून देणार नाहीत मराठी आयुष्यभर. तुम्ही त्या भानगडीत पडू नका, प्रमुख व्यक्ती राज्याचे तुम्ही, आणखीन भानावर आहे आजपासून तरी.
मनोज जरांगे पाटील यांचं नाव घेताच देवेंद्र फडणवीस यांनी एका वाक्यात विषय संपवलेला आहे. कारण की पत्रकारांनी विचारलं की मनोज जरांगे पाटील मुंबईला येणार आहेत, आरक्षणासंदर्भात भूमिका काय आहे, त्याच्यावर देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलेलं आहे. पण मात्र मनोज जरांगे पाटील हे देवेंद्र फडणवीसांवर जोरदार टीका करतात. 2023 पासून ते आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांनी फक्त देवेंद्र फडणवीस यांनाच टार्गेट केलेला आहे आणि ते त्यांच्यावर जोरदार टीका करतात. मनोज जरांगे पाटील हे एकनाथ शिंदे यांच्याबद्दल बोलत नाहीत, aajit pawar यांच्याबद्दल बोलत नाहीत, sharad pawar किंवा विरोधी पक्षातल्या कुठल्याही नेत्याबद्दल मनोज जरांगे पाटील टीका करत नाहीत. मनोज जरांगे पाटील फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यावरच जोरदार टीका करतात, हल्लाबोल करतात. नेमकं देवेंद्र फडणवीस यांनी काय केलंय असं सुद्धा काही जण विचारतात. पण मात्र जेव्हा आंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचं अपहरण उपोषण चालू होतं तेव्हा त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला होता. त्यावेळी गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस होते, त्यामुळंच फडणवीसांवर मनोज जरांगे यांचा राग आहे असं सुद्धा सांगितलं जातं. पण मात्र ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांनी आता मुंबईला जाण्याची जोरदार घोषणा केलेली आहे, त्या संदर्भात तयारी सुद्धा चालू केलेली आहे आणि आता मुंबईमध्ये गेल्यानंतर आरक्षण घेतल्याशिवाय माघार येणार नाही असं सुद्धा सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर मनोज जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील काही टीका आरोप सुद्धा केलेले आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस हे मनोज जरांगे पाटील यांच्या बाबतीत बोलणं टाळतात, मनोज जरांगे पाटलांच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देत नाहीत असं सुद्धा काही जण सांगतात. पण मात्र मराठा समाजाला देवेंद्र फडणवीस यांनीच आरक्षण दिलेलं आहे, महाविकास आघाडीच्या काळात ते आरक्षण नाकारलेलं आहे असं सुद्धा सांगितलं जातं. मग एकीकडं देवेंद्र फडणवीस हे मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल बोलताना दिसत नाहीत, त्यांच्या प्रश्नाची उत्तरं पाहिजे तसे उत्तरं देत नाहीत, तर इकडं मनोज जरांगे पाटील हे देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका करतात. मग राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, aajit pawar आहेत, विरोधी पक्षातले जे नेते आहेत त्यांनी सुद्धा मराठा आरक्षणावर आपली भूमिका मांडायला पाहिजे, मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं ठामपणानं खंबीरपणानं उभा राहिलं पाहिजे. पण मात्र काही जण मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं ठामपणानं उभा न राहता एक कुठंतरी मध्यस्थीची भूमिका घेत आहेत आणि मनोज जरांगे पाटील आणि सरकार नेमकं काय करतंय हेच लांबून लांबून पाहतायत असं एकंदरीत आपल्याला या ठिकाणी दिसतं. पण मात्र ज्या पद्धतीनं आता जरांगे पाटलांनी मुंबईला जाण्याची घोषणा केलेली आहे त्यावर खरंच सरकार काय निर्णय घेईल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.